Hello and welcome to the fresh episode of The Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी घेऊन येते fashion related, D I Y, personal care related असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. मी कशी दिसते आज? ही जी मी छान तयार झाली आहे ते एका लग्नाला जाण्यासाठी, आणि मी जेव्हा तयार होत होते ना तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे हे तर फारच कन्फ्युजिंग आहे, काय निवडावं, कशावर काय घालावं किंवा फंक्शनमध्ये उठून दिसण्यासारखी अशी कोणती jewellery निवडावी. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की लग्नाची शॉपिंग करताना एटी ट्वेंटी रूल कसा वापरायचा. व्हिडिओ पाहिला नसेल तर don't worry, description बॉक्समध्ये लिंक दिलेलीच आहे, चेक करू शकता. सो एटी ट्वेंटी रूल कसा वापरायचा, शॉपिंग अगदी बजेटमध्ये आणि व्यवस्थित कशी करायची. पुढच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघतोय की लग्नाची शॉपिंग करताना jewellery शॉपिंग कशी करायची. म्हणजे आपण जे कानातले, गळ्यातले, बांगड्या, टिकल्या, भरपूर असं काही काही घेणार आहे, ते घेताना काय डोक्यात ठेवून घ्यायचं म्हणजे ती jewellery आपल्याला खूप दिवस वापरता येईल, त्यासोबतच ती सगळ्यांमध्ये सुंदर पण दिसेल. व्हिडिओला सुरुवात करूया. सो ॲसेसरीज निवडताना पहिला फंडा म्हणजे रिस्टाईल. प्रत्येक साडीवर वेगळं गळ्यातलं, प्रत्येक साडीवर, प्रत्येक ड्रेसवर वेगवेगळंच कानातलं किंवा प्रत्येक ह्याच्यावर वेगळ्याच बांगड्या पाहिजेत असं अजिबात नाहीये. तुम्ही एकच गळ्यातलं अगदी चार पाच साड्यांवर वापरू शकता किंवा एकच कानातले जीन्सवर, ड्रेसवर, अगदी वन पीसवर मॅच होण्यासारखे असे एखादे घेऊ शकता आणि त्यांना रिस्टाईल करू शकता. प्रत्येक वेळी काहीतरी नवीन घेण्यापेक्षा आहे त्या गोष्टी रिस्टाईल केल्या ना की एकतर आपलं बजेट पण थोडंसं कमी होतं आणि त्यासोबतच खूप सारा असा पसारा वाढत नाही. आणि बघा ना, असं होतं की जर तुम्ही सिलेक्ट करायला बसला की आज मी काय घालू, ह्या ड्रेसवर काय छान दिसेल, त्या साडीवर काय मॅच करू, आणि समोर जर एवढे मोठे ऑप्शन असतील ना, भयान कन्फ्युजन होतं. त्यामुळेच घेतानाच असं मिनिमम काहीतरी घ्यायचं जे आपल्याला किमान तीन चार गोष्टींवर तरी वापरता येईल. मग असं रिस्टाईल करण्यासाठी किंवा अशा ॲसेसरीज कोणत्या ज्या किंवा असे कलर कोणते जे तुम्हाला रिस्टाईल करता येतील किंवा एकच सेट तीन चार साड्यांवर जाईल किंवा एकच कानातलं तीन चार ड्रेसवर वापरता येईल, तर तुम्हाला हवाय एक मस्त असा ब्रायडल सेट. एक असा कुंदनचा सेट घ्यायचा जो थोडासा हेवी पण आहे आणि जो गोल्डन कलरमध्ये किंवा थोडा कुंदनमध्ये वगैरे असा आहे, जो तुम्हाला बऱ्याच, आता ही गोल्डन काठाची साडी आहे, आपल्याकडे भरपूर अशा ज्या साड्या असतात त्यांच्यामध्ये गोल्डन कलर कुठे ना कुठे असतोच, काठांमध्ये असतो, पदरामध्ये असतो, ब्लाऊजला किनार असते आणि मग अशा वेळी तो हेवी सेट आपल्याला इझिली वापरता येतो. त्यामुळं असा एखादा सेट घ्यायचा जो तीन चार साड्यांवर किंवा हेवी ज्या साड्या आहेत आपल्या ब्रायडल साड्या असतील किंवा तुम्ही लग्नाला जातानासाठी साडी एखादी सिलेक्ट केली असेल, पैठणी म्हणा, कांजीवरम म्हणा, बनारसी म्हणा, तर अशा सगळ्या साड्यांवर जाणारा एक सेट आपल्याकडे हवाच. आता तसा सेट जो मी घेतला होता आणि तो अगदी मी आठ नऊ वर्षापूर्वी माझ्या लग्नाच्या वेळी घेतला होता आणि आणखीनही मी तो खूप वेळा वापरते, खूप साड्यांवर तो मला मॅच करता येतो.
पूर्ण गोल्डन कलर मध्ये कुंदनचा आहे आणि घेताना थोडीशी हेवी रेंजमध्ये होता, म्हणजे काहीतरी नऊशे साडेनऊशे ला वगैरे हा मिळाला होता. पण आठ नऊ वर्ष झाले अगदी आहे असाच दिसतो आहे, असाच आहे. कलर गेलाय किंवा काहीतरी खडे टिकले पडलेत, कुंदन पडले, मोती पडले, असं काही झालेलं नाहीये. सोबत त्याचे होते असे हेवी कानातले. सो हा मी खूप साड्यांवर, लेहंग्यावर वापरलाय. हे कानातले गळ्यातलं मला जेव्हा घालायचं नसेल तेव्हा हे कानातले अनारकलीवर वगैरे वापरलेत. असा एखादा सेट घेऊन ठेवला ना तो आपल्याला परत रिस्टाईल करता येतो आणि अगदी दहा बारा गोष्टी घेण्यापेक्षा एकावरच काम भागून जातं. मग असे हेवी सेट घेताना ते कोणत्या कलरमध्ये घ्यायचे? रंगबिरंगी घेतले तर ते काही ठराविक याच्यावरच मॅच करता येतात आपल्याला. म्हणजे समजा पिवळा, निळा, लाल असे कलर आहेत तर ते तशा ज्या साड्या आहेत त्यांच्यावर छान दिसतात, पण इतर वेळी आपण प्रत्येक साडीवर ते घालू शकत नाही. मग अशा वेळी कलर निवडताना मेटॅलिक कलर निवडायचे, म्हणजे कॉपरचा एखादा निवडू शकता तशा कलर मधला, किंवा गोल्डन तर एनी टाइम कशावरही चालून जातो. सोबतच काही सिल्वर बॉर्डरच्या वगैरे साड्या असतील तर त्याच्यासाठी म्हणून ऑक्साईडची पण सध्या प्रचंड ट्रेंड आहे, तर ऑक्साईडचे काही गळ्यातले कानातले तुम्ही निवडू शकता किंवा ऑक्साईडचे काही स्टेटमेंट गळ्यातले किंवा असे मोठे मोठे झुमके असं काही घेऊ शकता. ते पण एनी टाइम छान दिसतं आणि मिक्स अँड मॅच करता येतं. मग प्रत्येक वेळी असं कुंदनचं किंवा गोल्डनचं, सिल्वरचं असंच काही घ्यायचं का? बीड्समध्ये किंवा कलरफुल माळा वगैरे नाही घ्यायच्या का? तर असं अजिबात नाहीये. जेव्हा ते घालून बोर होईल तुम्हाला, किंवा बोर म्हणण्यापेक्षा की एखाद्या साडीला जर थोडासा वेगळा लुक द्यायचा आहे, हटके काही करायचंय, आणि स्पेशली कॉटन साड्यांना, कॉटन किंवा लिनन साड्यांवर घालण्यासाठी नेहमीचे आपले सिल्वर मधले, गोल्डन मधले सेट निवडण्यापेक्षा असं काही मग कलरफुल असं ट्रेंडी फंकी घेऊ शकता, ते पण अतिशय छान दिसतं. हा सेट मी अगदी जीन्सवर पण वापरलेला आहे, काही काही टॉपवर. जर बीड्स मध्येच घ्यायचंय आणि वर्कच्या वगैरे साड्या आहेत तर त्याच्यावर अशी सिंगल मोत्याची अतिशय सुंदर दिसते ही माळ. ही तुम्ही बऱ्याच अनारकलीवर वगैरे पण वापरू शकता. आणि जेव्हा खूप जड अशी हेवी jewellery घालायची नाहीये अशा वेळी असं सिंगल काहीतरी घातलं, छोटेसे त्याच्यावर कानातले घातले की मस्त लुक येतो आणि आपण पटकन तयार पण होतो. गळ्यातल्या नंतर येतात ते म्हणजे कानातले. मग कानातले एक दोन सेट आपल्याकडे असे हवेत जे अगदी मोठे मोठे आहेत, ब्रायडल आहेत किंवा अगदी कान भरूनचे वगैरे सध्या फॅशन आहेत, तसे काही निवडू शकता. त्यामध्ये माझ्याकडे एक अशा प्रकारचं आहे इयरिंग, झुमका पॅटर्न मध्ये आणि पूर्ण असं कान भरून. हे अशा छान भारी भारी साड्यांवर जेव्हा मला गळ्यात अगदी छोटंसं काहीतरी घालायचं असतं किंवा फक्त मंगळसूत्र मॅच करायचं असतं त्यावेळी कानात मग मी अशी मोठी इयरिंग्स घालते. असं काही घेऊ शकता किंवा छोटे स्टड घेऊ शकता. अशा काही सिल्वर मधल्या अशा ज्या स्टेटमेंट इयरिंग असतात अशा काही घेऊ शकता. अतिशय छान दिसतात ह्या, बऱ्याच ड्रेसवर, साडीवर, टॉपवर वापरता येतात. सिल्वर मध्येच तुम्ही गळ्यातल्या मध्ये आणखीन एक आहे, ते म्हणजे असं थोडंसं ब्लॅक मध्ये जाणारं. हे असं बघितलं ना तेव्हा माझी आजी म्हणली होती, अगो बाई तुझं गळ्यातलं तर काळं झालंय की.
तर सध्या ह्या अशा काळ्या गळ्यातल्यांची पण फॅशन आहे. बऱ्याच जर तुम्ही यांच्या स्टाईल केलेल्या बघितल्या गडवालच्या वगैरे तर तशा साड्यांवर खूप जण अशी jewellery वापरतात, खूप छान दिसते. आणि हे असं काळं बिळं काही नाहीये, सध्या ह्यांची ट्रेंड आहे आणि हे मेटलच असे त्याच्यामुळे ते तसं दिसतं. सो असं पण काही घेऊन ठेवू शकतो. त्यानंतर येतात त्या म्हणजे बँगल्स. बँगल्समध्ये नवीन नवरीकडं अशा भरपूर साऱ्या बांगड्या तर हव्याच, त्यामुळे निवडताना एक दोन पेअर असे निवडायचे, छान असे हेवी छान मोठे मोठे सेट असतात, अगदी एका हातात बारा बारा बांगड्यांचे वगैरे, तसे एक दोन सेट हवेच जे आपल्याला बाहेर पडताना फंक्शनला किंवा रिसेप्शन वगैरे जे असतं लग्नानंतर त्यावेळी मॅच करता येतात. कारण लग्नात तर ऑलमोस्ट आपण लग्नाचा चुडाच घालतो, पण लग्नानंतर जेव्हा रिसेप्शनला वगैरे आपल्याला काहीतरी बदलायचं असेल तेव्हा अशा हेवी बँगल्स लागतात. पण त्यासोबतच जेव्हा रेग्युलर यूजला पुढच्या एक आठ पंधरा दिवसांनी जेव्हा आपण रेग्युलरली वापरायला चालू करतो त्यावेळी मग वापरण्यासाठी एक दोन अशा मोत्याच्या बांगड्या किंवा खड्यामधल्या किंवा असे एक दोन सेट ठेवायचे जे पटकन कशावरही घालता येतील किंवा जे थोडेसे साधे असतील. अगदी नेहमीच अशा चमकत्या हेवी बांगड्या घालण्यापेक्षा तसं एखादं छोटं ब्रेसलेट किंवा जर एकाच हातात घालत असाल, एका हातात वॉच घालत असाल तर मग सिंगल गोल्डन मधलं वगैरे असं ब्रेसलेट ठेवायचं जे ऑलमोस्ट कशावरही घालता येतं. कानातले, बांगड्या, गळ्यातले याच्यानंतर येतं ते म्हणजे हेअर ॲसेसरीज. त्यामध्ये एक तुमच्याकडं ना असा एखादा आंबाडा हवाच ज्याला क्लच आहे, ज्याच्यामध्ये असा काय म्हणतात गॅप असतो. पूर्वीचे जे मिळायचे ना जाळीचे आंबाडे, ते आपला आंबाडा घालायचा, मग त्याच्यावरती जाळी बसवायची, ती पिनांनी पॅक करायची, असे यायचे. पण आता अगदी अशी चिमटा असणारे आंबाडे मिळतात, तसे एखादं हेअर एक्सटेन्शन घ्यायचं किंवा तसा एखादा आंबाडा घ्यायचा. केस जरी शॉर्ट असले आणि एखाद दिवशी मस्त अशी गजऱ्याची हेअरस्टाईल करायची असली, हे अतिशय उपयोगी पडतात. हा, फक्त घेताना एक काळजी घ्यायची की त्या आंबाड्यांचा कलर आणि आपल्या केसाचा कलर थोडाफार तरी मॅच झाला पाहिजे, नाहीतर मग ते लगेचच कळतं की हेअर एक्सटेन्शन लावलेलं आहे आणि आपल्याला पण थोडंसं मग अरे माझे केस वेगळेच दिसत आहेत, हे मागचे केस वेगळेच दिसत आहेत का, असं कन्फ्युजन होत नाही. तशा हेअर एक्सटेन्शन सोबतच एक लागणारा म्हणजे गजरा. आता भरपूर असे फ्लॉवरचे पॅटर्न निघालेले आहेत पेटल्स मधले वगैरे, तसं काहीतरी घेऊन ठेवू शकता. त्यासोबतच अगदी ओरिजिनल गजरा वाटावा असे गजरे मिळतात, ते घेऊन ठेवू शकता. ते पण आपल्याला पटकन मॅच करता येतात, कारण प्रत्येक वेळी गजरे आणून देणारं किंवा गजरे घ्यायला जायला वेळ मिळेलच असं नाही. अशा वेळी हे असे खोटे जरी गजरे लावले तरी छान दिसतात आणि एक जो हेअरस्टाईल केली त्याला लुक येतो. त्यासोबतच हेअरस्टाईल मध्येच आणखीन अशा छोट्या पिना मिळतात, काय म्हणणार त्याला, युपिन मिळतात, ज्यांच्यावर तसे छोटे फुलं मॅच केलेली असतात किंवा अगदी छोट्या पेटल्स मॅच केलेले असतात, ते अगदी कुठेतरी खोचले की मस्त लुक येतो. त्यासोबतच तुम्ही जर फ्रेंच ब्रेड वगैरे करणार असाल तर त्याच्या मध्ये मध्ये जेव्हा तुम्ही अशी काहीतरी खोचता ना युपिनांना जोडून असणारे, ते अतिशय सुंदर दिसतं, मस्त लुक. आणि लास्ट बट not least हातात घेणारे क्लच किंवा पर्स.
क्लच किंवा पर्स घेताना शक्यतो गोल्डनमध्ये घ्या, सिल्वरमध्ये घ्या. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच की पर्स निवडताना, क्लच निवडताना कशा निवडायच्या किंवा नवरीकडे मस्ट हॅवमध्ये एक मोठी पर्स तर हवीच. सो ती निवडताना गोल्डन, सिल्वर किंवा गोल्डन सिल्वर मिक्स किंवा बीड्स असणारी वगैरे अशी निवडायची, जी थोडीशी ट्रेंडी पण दिसते, कशावरही मॅच करता येते आणि एक नवीन नवरीचा जो एक असा ओव्हरऑल कम्प्लीट लुक असतो तो लुक पूर्ण करण्यासाठी असे हातातले सुंदर सुंदर क्लच, ओव्हरऑल केलेली साडी, हेअरस्टाईल, त्यानंतर jewellery आणि मॅचिंग केलेली चप्पल, एक अतिशय सुंदर आणि कम्प्लीट लुक होतो. सो हे बाकीचे ॲसेसरीज घेताना चप्पल आणि पर्स किंवा हातातल्या क्लच यांच्याकडे पण लक्ष. सो आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण बघितलं की वेडिंग ॲसेसरीज कशा निवडायच्या किंवा अशा कोणत्या गोष्टी घ्यायच्या ज्या आपल्याला पटकन रिस्टाईल करता येतील, कशावरही मॅच करता येतील आणि त्यासोबतच ज्या खूप दिवस वापरता येतील. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. तुमच्या व्हॅल्युएबल कमेंट अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणखीन अशा कोणकोणत्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे पण नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ सोबत. Thank you.